श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर यात्रेतला आता जेव्हा तिथं मंदिरात जागरण गोंधळ होतो तो व्हिडिओ, जागरण गोंधळ म्हणजे तिथं जो लंगर तोडला जातो तो व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केला आहे. आता त्याच्यानंतर इथं जो नवरदेव असतोच, म्हणजे जे बारा गाड्याच्या दादानी ओढलेले असतात ते ते इथं आल्यावर पूजा अर्चा केली जाते आणि अशा प्रकारे जी हळद आहे ती नाचवली जाते. तर बघू शकता तुम्ही या दिवट्या आहे त्या अशा प्रकारे प्रत्येक जे जोडपं आहे ते जे आपले नातेवाईका म्हणतात जोडी जोडीने ही हळद नाचवल्या जाते. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आमचा हा गावरान डान्स. तर कुणाकुणाकडं अशा पद्धतीने डान्स केला जातं किंवा नाचलं जातं. आणि या डी जेवर नाचणं वेगळं आणि या देवाच्या कार्यात नाचणं वेगळं. आणि खूप छान असा सर्व पाहुणे मंडळी आलेले असतात आणि खूप जे सर्वजण हा आनंद घेत असतात. तर बघू शकता तुम्ही नवरदेवाच्या बहिणी, जे जेवढे नातेवाईक आलेले आहेत ते सर्वच प्रत्येक जोडी जोडीने नाचत असतं. तर तुमच्याकडे कशा प्रकारे जागरण गोंधळ करतात किंवा कसं असतं, वेश बदलली तरी आपलं म्हणजे तालुका बदलला, गाव बदललं किंवा शिव बदलली, आप आमच्याकडे शिव म्हणतात, तर ती बदलली की भाषा बदलते, प्रथा बदलते, रूढी बदलतात. तसंही प्रत्येकाच्या गावागावाची पद्धत असते, कुणा किंवा तालुक्याची किंवा जिल्ह्याची पद्धत असते. तर तुमच्याकडं कशा प्रकारे जागरण गोंधळ करतात ते अवश्य सांगा. आणि मला भरपूर जणांनी काहींनी विचारलं होतं की जागरण म्हणजे काय असतं किंवा कसं असतं ते, तर मी लाईव्हही घेतली होती आणि आता त्यावरती छोटासा व्हिडिओ केला होता. तर आता इथं जे आहे आपले भाऊबंद असतात, नातेवाईक असतात, ते सर्वजण इथं जी हळद आहे ती नाचवतात. आणि इथे कोणताही मानपान घेतला जात नाही, प्रत्येक आपल्या स सहखुशीने यामध्ये सहभागी होत असतं आणि आपला जो आनंद आहे तो लुटत असतं. तर बघू शकता आता तुम्ही इथं सर्वच जण आपली हळद आहे ती नाचवत आहे. आणि आमच्याकडे लग्नाची हळद अशाच प्रकारे नाचवली जाते. जेव्हा दिवट्या निघायच्या असतात ज्या खंडेराव मंदिर आहे तिथं. तर सॉरी, मी तुम्हाला मंदिरातला फोटोच नाही दाखवू शकले, कारण ज्या दिवशी मी गेली होती त्या दिवशी खूप गर्दी होती आणि त्याच्यानंतर मला नंतर वरती जायला जमलंच नाही आणि त्यामुळे मी तुमचं जो मंदिर आहे त्या मंदिरातला मंदिरातली जी मूर्ती आहे तिचा मी व्हिडिओज घेऊ शकले नाही. पण बाय चान्स आता जर मी कधी गेले तर नक्कीच तुमच्याशी तिथला जो व्हिडिओ आहे तो शेअर करेल. आणि इथं अशा प्रकारे जी ओवळणी आहे ती टाकली जाते आणि जे जागरण गोंधळवाले दादा आहेत त्यांच्याकडे ती दिली जाते. तर आता इथं प्रत्येकाच्या एक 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 बार जी हळद आहे ती नाचवली जात आहे. खूप मन मनमुराद असा आनंद घेतला जात होता.
आणि जा गा आमच्या गावाकडं कसं असतं, कार्यक्रम असला ना तर सर्वच एकत्र येतात. आणि हा आमचा जो लॉन्स आपण म्हणतो ना, लॉन्समध्ये जो कार्यक्रम करतो त्यापेक्षाही जर आपल्या घरासमोर मंडप टाकून जो कार्यक्रम केला जातो ना त्याला कुठलीही उपमा म्हणजे नावच नाही असं म्हटलं तरी चालेल. कारण घरासमोर जो मांडव टाकून कोणताही कार्यक्रम केला जातो ना त्याला लॉन्सची सर येणारच नाही. लॉन्सपेक्षा कितीतरी भारी कार्यक्रम होतं, तर थोडंसं धावपळ होते एवढंच. आणि अशा प्रकारे इथं जागरण गोंधळ चालू झालं होतं. आणि थोडंसं ओव्या गायल्यानंतर जो आपला इथं पूजा मांडलेली होती, दोन तुम्हा तुम्ही बघू शकता दोन ठिकाणी अशी पूजा मांडलेली आहे. तर तर त्यातलं मला काही एवढं माहीत नाही आहे, पण मी फक्त व्हिडिओ घेतला. तर ती पूजा मांडताना मला जायचं होतं, पण आमच्या गावाकडं कसं असतं, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा मोबाईल धरून नाही जाऊ शकत. तरी हाही व्हिडिओ मी जसंच जमेल तसं नॉ नॉर्मल शूट केलेला आहे. आता इथं जे जोडपं आहे ज्यांनी हा बारा गाड्या ओढल्या होत्या ते इथं आता आपली पूजा करत आहे. आणि इथं पूजा म्हणजे प्रत्येकजण ज्या पाच सुवासनी आहे त्याही इथं पूजा करून गेल्या होत्या. जे वाघे, आमच्याकडे वाघ्या मुरळी म्हणतात, जे ते मागं दादा दिसतात त्यांना वाघे म्हणतात. आणि मुरळी होती ती मागं जी रेड कलरची साडी घातलेली आहे ती मुरळी होती. आणि छानपैकी असा कार्यक्रम झाला होता. नंतर लंगर तोडण्यात, लंगर पहाटे पहाटे चार वाजता तोडण्यात येतो. आणि त्यावेळेस एक गाणं असतं चिमणीचं, ते हे दादा म्हटले नव्हते, ते गाणं इतकं छान बोलतात ते. तर आता इथं पूजा झाल्यानंतर आपला जो पूजा मांडलेली होती त्याला प्रदक्षिणा घातल्या जातात आणि पुन्हा त्याला ओवाळलं जातं. आणि खूप काही शिकायला भेटतं यामधून. आणि या ह्या असे कार्यक्रम केले तर आपल्या ज्या मुलं आहेत त्यांनाही त्याबद्दल थोडंसं माहिती होतं आणि आपली जी संस्कृती आहे ती जपली जाते. तर आणि असे कार्यक्रम केलेच पाहिजे. आता इथं उजव्या हाताला पकडून इथंही पूजा चालली होती. प्रत्येक जी दिशा आहे त्या दिशेला ओवाळलं जात होतं. जागरण म्हणजे जागरण गोंधळ चालू करायच्या वेळेस असं बोललं जातं की प्रत्येक देवाला आमंत्रण दिलं जातं आणि म्हणून ते गाणं म्हणत होते, जागरणाला या हो देवा जागरणाला या. आणि त्यांचं तुम्हाला सांगते लय इतका छान म्हणजे आवाज एकदम मस्त असा होता, एखाद्या गायकालाही मागं टाकतील असा त्यांचा आवाज होता. तर माझा हा गावाकडला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? तुम्ही कमेंट करत नाही मग माझा व्हिडिओ बनवण्याचा मूड जरासा कमी होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर आजचा व्हिडिओ एवढाच. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.